शिवा दीपक भोईर बोरवली बघा. चला आपली गाडी जमले बोरवलीवाले.
बघा आमच्याकडे 12 बिंदू लाईव्ह साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलू साईड उजवी 2 बादल्या 23,000 स्वतःची व्हायला पाहिजे. बिंजोड बिंजोड. बाजी बैलाची मालकीन साक्षी कांबेरे हिच्या वाढदिवसानिमित्ताने बिंदोरचे गोलाचे मानकरीच्या भवाने प्रसन्न सेजल जगदीश कांबेरे वावलीकरांचा बाजी आणि राया प्रभाकर भाऊ दिसले कशेल यांचा राया पाहायला बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं 100चं बक्षीस. धन्यवाद.
दीपक मालुसरे.
आणि खुश खबर बघा, त्याला 15 बिंदू लावला होता श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली श्लोक रुपये पवाले कडाव सर उजवी 2 बादला 15,000 होते. त्यांना सुद्धा निकाल जोडले ओम काली प्रसन्न किरण कृष्णा शेलार वांगणी. आणि 16वा नाव जोडले आहे गावदेवी प्रसन्न कुमार आर्यन जयदास बोडके व शंभू 35 35 ग्रुप हेदवली साईड डावी 2 बादला 11,000 बरोबर रक्कम आहेत. आणि 17वा नाव कुमारी कार्तिक किरण राऊत शिंगाबेडा ग्रुप बदलापूर साईड डावी 2 बादला 21,000 बरोबर रक्कम. आणि यांच्या बक्षीमध्ये वाढ झालेली आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी परशुराम नारायण वीर शिलगाव सर उजवी 4 बदला 2 बोकड 1 गोंडाली.
हा तुंगामाता प्रसन्न टेंबरी विरुद्ध कानिफनाथ प्रसन्न चिंचवली. हा जय चेरोबा प्रसन्न तोंडरे पनवेल यांची तिटू आणि जलवा बिंदोर.